जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आता आपण जस्ट लाईव्ह घेत होतो, परंतु काही प्रॉब्लेममुळे मुलांचे भरपूर प्रश्न होते, पण आपण ते सांगू शकलो नाही. जरा लाईव्हचा प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. मला माहिती आहे की मुलांचे काही बेसिक पोलीस भरतीबद्दल प्रश्न आहेत. आपली जी काही पोलीस भरती आहे, आता बघा सध्या काय झालंय सुरू, विधानसभाचा निवडणूक जवळपास निकाल लागला, सगळ्या गोष्टी झाल्या आणि जी सरकार येणार होती ती येऊन गेलं. म्हणजे एकंदरीत महायुतीची सरकार बसणार आहे. आता याच्यामध्ये मुख्यमंत्री नेमका देवेंद्र फडणवीस साहेब होतात की एकनाथ शिंदे साहेब होतात, आता त्यांचे त्यांचे ते मिटिंगा घेतील, ठरवतील काय ते करायचं ते. पण आपला मूळ प्रश्न काय आहे पोलीस भरतीविषयी किंवा सरकारी नोकरीविषयी, की यांच्यासाठी काय. आता बरेच जण वाट बघत होते की बाबा एकदाच आचारसंहिता संपते, एकदाच निकाल लागतो यांचा, तर आपल्या पोलीस भरतीचं काय. कारण आता या वर्षी जवळपास बारावी पास झालेले भरपूर उमेदवार असतील किंवा भरपूर मुलं असतील की त्यांना आता टार्गेट भेटलं की चला आमचं बारावी पास झाला, आमचा निकाल लागला, सगळ्या गोष्टी झाल्या, आता आम्ही पोलीस भरतीसाठी रेडी झालेलो आहेत. आता बघा याच्यामध्ये कसं आहे, जेवढे मुलं आता पोलीस भरतीसाठी रेडी झालेले आहेत, नवीन पोरं, त्याने आवर्जून लक्षात ठेवा दोन हजार पंचवीस टार्गेटच ठेवा आपला, किंवा मिशन दोन हजार पंचवीस या वर्षी तुम्हाला पोलीस बनायचं आहे असा टार्गेट ठेवायचा आपल्याला आणि अशी तयारी करायची. भले तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्याही कानाकोपऱ्यात राहा, आपण आता झालं निकाल लागलं, आता प्रत्येक सेक्शन हा पोलीस भरतीवरती असणार आहे. पूर्वीसारखा पोलीस भरतीची माहिती, अपडेट आणि ज्या विद्यार्थ्याला गावाला राहून तयारी करायचंय, गावाला राहून तयारी करायचंय अशा विद्यार्थ्यांसाठी आपण करणार आहोत दररोजचं टार्गेट की तुम्हाला ग्राउंडमध्ये आज काय करायचं आहे, एक टार्गेट दिला जाईल, एक टास्क दिला जाईल. मग तो टास्क अभ्यासाचा पण असेल, तो टास्क ग्राउंडचा पण असेल. जसं आपण पूर्वी पॅटर्न राबवायचो आणि त्या पॅटर्न मधून भरपूर मुलं पोलीसमध्ये लागलेले आहेत, पोलीस दलामध्ये सेवेला आहे, तुम्ही सुद्धा होऊ शकता. संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. सर्वात पहिले माझी विनंती असणार आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर पटापट सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या. तुम्हाला काय पाहिजे ते फक्त मला सांगा, ते तुमच्यापर्यंत गोष्ट मी प्रोव्हाइड करायचं काम करणार आहे. सोबत सोबत तुम्हाला फ्रीमध्ये तुम्हाला बोललो की मिशन टार्गेट दोन हजार पंचवीस असणार आहे आणि याच अनुषंगातून दररोज तुम्हाला टार्गेट दिला जाणार आहे, ग्राउंडला तुम्हाला काय करायचंय. ठीक आहे, आता आपण गोष्ट करूया, तुमची बारावी पास झालेली आहे जस्ट, तर तुम्हाला हरकत नाही येणाऱ्या पोलीस भरतीची तयारी करायची. आता जर आपण बघितलं जाहिराती संदर्भात तर बघा जाहिरात जी आहे ती डिसेंबरच्या एंडिंग पर्यंत अथवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत येऊ शकते. हा सर्वात इम्पॉर्टंट मुलांचा प्रश्न होता. त्याच्यानंतर वयोमर्यादेमध्ये काय बदल झाला आहे का किंवा वयोमर्यादा किती असणार आहे? ज्या मुलाचं वय अठरा ते अठ्ठावीस वर्षापर्यंत आहे असे सर्व मुलं पोलीस भरती देऊ शकतात. याच्यामध्ये पोलीस शिपाई, त्याच्यानंतर चालक, त्याच्यानंतर कारागृह एवढे जागा तुम्ही देऊ शकतात या एजमध्ये. जर तुम्हाला एस आर पी एफ ची एक्झाम द्यायची, एस आर पी एफ, तर तुमचं वय अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत पाहिजे. हे झालं ओपन वाल्यांसाठी. जर तुम्ही कास्टमध्ये मोडत असाल तर या ठिकाणी तुम्हाला पाच वर्ष सूट भेटते आणि या ठिकाणी तुम्ही पाच वर्ष सूट भेटते. म्हणजे शिपाईसाठी कास्टवाल्यांना अठरा ते तेहतीस वर्षापर्यंत आहे आणि एस आर पी एफ मध्ये पंचवीस प्लस पंचवीस प्लस पाच तीस वर्षापर्यंत एस आर पी एफ साठी आहे. या गोष्टी क्लिअर झाल्या. महत्वाचं जाहिराती संदर्भात बोललो की जाहिरात कधी येईल. आता प्रश्न राहिला आहे मुंबईवाल्यांचा किंवा मुंबई बरोबरच तुम्हाला बहुतेक ठिकाणचे, उदाहरणार्थ पुण्याचं घेतलं, कारागृह बाकी आहे, कारागृह बाकी आहे, ठीक आहे. हे दोन एक्झाम बाकी आहेत, यांचं तर ग्राउंडच सुरू नाही झालं. इकडे तर अजून लेखी परीक्षा बाकी आहे, है ना, ग्राउंडचा निकाल लागले, लेखी परीक्षा बाकी आहे. माझ्या अंदाजानुसार अंदाजानुसार जे मुंबईचं आहे लेखी परीक्षा हे डिसेंबरच्या एंडिंग पर्यंत व्हायला पाहिजे आणि जे कारागृह आहे हे सुद्धा ग्राउंड डिसेंबरमध्ये चालू व्हायला पाहिजे, एक अंदाज आहे. आता तुम्ही म्हणत असाल सर ही पोलीस भरती अजून कंप्लीट झाली नाहीये, जी काही सतरा हजार पदांची निघाली नव्हती होती, तर आता नवीन पोलीस भरतीची जाहिरात येऊ शकते का? हो, येऊ शकते. ही याचं ग्राउंड झालं, याचं लेखी झालं, याचं निकाल, याला हजर करून गेलं, या सगळ्या गोष्टी चालूच राहतील. आणि ह्या चालू असताना इकडे जाहिरात यायला काय अडचण नाहीये, करतात, करू शकतात. मागच्या वर्षी जर आपण ठाणे सिटीचं एक्झाम्पल घेतलं, इकडे मुलांना हजर करून घेत होते जे मागच्या भरतीमध्ये लागलेले मुलं होते, आणि त्याच बाजूने नवीन पोलीस भरती देखील चालू होती. अरे बाळांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या पोलिसांचं दल जे आहे ते आहे अडीच लाखाचा आणि आवश्यकता जवळपास लोकसंख्येनुसार आहे पाच लाखाचा. मग अडीच लाख अजून बाकी आहे जागा भरायचं, आणि ते टप्प्याटप्प्याने आता भरणारच आहे, पर्याय पण नाही ना. दिवसेंदिवस लोकसंख्या वाढते, मनुष्यबळ दिवसेंदिवस रिटायरमेंट आहेत, नाही नाही म्हणत एका वर्षामध्ये आठ ते दहा हजार पोलीस रिटायर होतात, मग त्यांची जागा नको भरून काढायला पाहिजे, ऑब्विसली भरून काढावीच लागणार आहे. मग त्यासाठी या सर्व गोष्टी घडणार आहेत. तुम्ही बिनफिकीर राहा आणि येणाऱ्या पोलीस भरतीची तयारी करा.
तयारीसाठी आपण सांगितलंय तुम्हाला एक डिसेंबर पासून दररोजचा टास्क दिला जाणार आहे आणि त्या टास्कनुसार तुम्हाला फॉलो करायचा आहे. शंभर टक्के पोलिसांमध्ये तुम्हाला फायदा होणार आहे. आणि हा, ज्या विद्यार्थ्यांना मुंबई परिसरामध्ये राहत असाल तुम्ही, ठाणे असेल, मुंबई असेल किंवा इतर ठिकाणचं असेल जवळपासचे, त्यांच्यासाठी उद्या उद्या आहे तुमची रविवार. या रविवारी चार तासाचं फ्री मध्ये आम्ही लेक्चर ठेवलेलं आहे. चार तासाचं फ्री मध्ये लेक्चर आहे. तर हे लेक्चर तुम्ही अटेंड करू शकतात, काय अडचण नाहीये, नक्कीच करा, फायदा होणार आहे. आणि ह्याच्यासाठी तुम्हाला double nine six seven five six six eight six eight या नंबरवरती संपर्क करायचा आहे. जर तुम्हाला उद्या लेक्चर अटेंड करायचं असेल तर तुम्ही ठाणे या ठिकाणी मला कॉन्टॅक्ट करा आणि येऊन लेक्चर अटेंड करा आणि येणाऱ्या पोलीस भरतीची तयारी करा. लक्षात घ्या मित्रांनो, चार तासाचं फ्रीमध्ये लेक्चर आहे. माझ्याकडून जेवढं होईल पोलीस भरतीच्या मुलांसाठी जेवढं काही मला करता येईल तेवढं मी सर्व करण्याचा प्रयत्न करणार आहे. आता तुम्हाला सांगितलं की आपण हे सर्व प्रोग्राम असा राबवत असतो, आणखी बेस्टच बेस्ट प्रोग्राम राबवण्याचा प्रयत्न करू. त्याच्यानंतर लवकरच एक डेमो परीक्षा आपण अरेंज करणार आहोत मुलांसाठी. याच्यामध्ये ग्राउंडचं पण डेमो असणार, लेखीचं पण डेमो असणार, या सर्व गोष्टींचा डेमो असणार आहे. आणि त्याच्यासाठी सुद्धा मी सर्व मुलांना फ्री ऑफ कॉस्ट या डेमोमध्ये सहभागी कसे करून घेता येईल याकडे लक्ष देणार आहे. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, आपलं एकच काम आहे आता, मिशन पोलीस भरती. बस, ज्या विद्यार्थ्याला खाकी वर्दी मिळवायचंय त्याने आपल्या चॅनल सोबत राहायचंय. तुम्हाला तुमची तयारी पोलीस भरतीची जवळपास करून घ्यायची जिम्मेदारी आता माझी. फक्त तुम्हाला जेव्हा जेव्हा व्हिडिओ बनवणार तेव्हा तेव्हा व्हिडिओमध्ये यायचंय आणि तुम्हाला दररोजच्या व्हिडिओमध्ये टास्क दिला जाणार आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, I hope तुम्हाला सगळ्या गोष्टी कळाल्या असतील, समजल्या असतील. तर पटापट आपल्या मित्रांमध्ये पण शेअर करून टाका आणि त्यांना सुद्धा जॉईन करायला लावा. आणि हो, याच्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.